सप्रेम जय महाराष्ट्र. आत्ताच मिंदे गटाचा गद्दार, कुत्र्याच्या जातीपेक्षाही नालायक संजय गायकवाड म्हणतो, मी उबाठाचा बाप आहे. तुझी लायकी का? उबाठाचा बाप म्हणतो आणि सारवासारव कशाला केली? फाटली म्हणून का? नालायक, हरामखोर. अजून तुला काही काही शिव्या देऊ शकतो, पण ते शिव्या द्यायचं आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांनी शिकवलं नाहीये. संजय गायकवाड, तू उबाठाचा बाप म्हणतो आणि आता तुझ्या बाईटमध्ये मी बघितलं, तू सांगतो शेतीचे प्रश्न मांडा, बेरोजगारीचे प्रश्न मांडा, महिला सुरक्षेचे प्रश्न मांडा. अरे कुत्र्या, हे प्रश्न मांडण्यासाठी उद्धव साहेब, संजय राऊत साहेब, शिवसेना खंबीर आहे, सांगायची गरज नाही. आणि तू ज्या वेळेस त्या विधान भवनाच्या त्या खानावळमध्ये तू त्या कर्मचाऱ्याला मारलं ना, त्या कर्मचाऱ्याचा बाप, आजोबा, खापर पंजोबा कोणतरी शेतकरी असणार आहे ना. तुला जर शेतकऱ्यांचा एवढाच पुळका आहे ना भाडव्या, तू त्याचा का त्याच्या नाकावर बुक्क्या मारल्या? आणि तू सांगतो तुझी स्टाईल उबाठाच्या बापाला जमणार नाही. कोणती स्टाईल केली तू? एका साध्या कर्मचाऱ्याच्या नाकावर बुक्के मारून ही तुझी स्टाईल आहे का? तुला निष्ठावंत शिवसैनिकांची स्टाईल माहित नाहीये. कुत्र्यासारखं भुंकू नको. ज्या दिवशी तू निष्ठावंत शिवसैनिकांच्या तावडीत सापडशील ना, त्या दिवशी तू जशा बुक्क्या मारल्या होत्या ना, तशाच बुक्क्या तुझ्या नाकावर आणि तुझ्या ढुंगणावर लाता मारल्याशिवाय निष्ठावंत शिवसैनिक स्वस्त बसणार नाही, लक्षात घे. लायकीप्रमाणे बोलत जाय, जेवढी लायकी तेवढंच बोलत जाय. गद्दारी केली तुम्ही, फार मोठा तीर मारलेला नाहीये. म्हणजे म्हणता ना बंड केला, उठाव केला, लायकी का तुमची बंड केला आणि उठाव केला? हा? तुमचा तो जो नेता आहे ना मिंदे, एकनाथ शिंदे, याची काय हालचाल आहे बघा आता. तुम्ही फक्त सत्तेतून जेव्हा जाल त्यावेळेस तुमची हाल दारातल्या आलेल्या कुत्र्यापेक्षा बदतर राहणार आहे, लक्षात घ्या. तू उबाठाचा बाप होऊ शकत नाही. उबाठाचा बाप उबाठाच आहे. तुमचा बाप, गद्दारांचा बाप हा उबाठा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. मशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.